Hello friends, welcome back to my channel. तर आज आपण आलो आहेत दिल्लीच्या महाराष्ट्र भवनमध्ये. तर बघूच शकता आपण, हे जे सगळे लोक आहेत ते आहेत मराठी आणि सगळ्यांनी फेटे बांधलेले आहेत. पण मला दुःख एकाच गोष्टीचं आहे, मी नाही बांधू शकली फेटे, कारण आम्हाला यायला थोडासा उशीर झाला आणि फेट्याचा जो कार्यक्रम होता तो सकाळीच संपन्न झाला. मग नंतर कार्यक्रमाला चला सुरुवात करूया आणि आपल्या ब्लॉगची स्टार्टिंग देखील आपण करूया. तर फ्रेंड्स, इथे बघू शकता आपण मीडियावाले पण आहेत आणि सगळी फोर्सेसची लोकं पण आहेत इथे. तर आपल्या शिवाजी महाराजांचे पूजन चालू आहे. जे शिवाजी महाराजांच्या जवळ जे लोक उभे ते आहेत शिवाजी महाराजांचे वंशज आणि ते आपल्या शिवाजी महाराजांचे पूजन वगैरे करून त्यांना फुलांची माळा चढवत आहेत. मग नंतर झाली आपल्या पूजनाची तयारी जोरदार सुरू, कारण ढोल ताशे नगाडे सगळं काही वाजत होतं. मी नंतरून ऑडिओ टाकला कारण खूपच जास्त आवाज होता ना, गर्जना पण होती खूप शिवाजी महाराजांची, त्याच्यामुळे व्यवस्थित काही शूट करता नव्हतं आलं. तरी पण मी पूर्ण प्रयत्न केलेला आहे की फ्रेंड्स लोकांना सगळं आपण दिल्लीचा शिवपूजन दाखवावं म्हणून. येथे सगळेजण शूट पण करतायत. खूप गर्दी होती आणि जेवढे लोक होते ते सगळे मराठी, जेवढे पण फोर्स होते ते सगळे मराठी, सगळे म्हणजे आपुलकीची माणसं होती. आणि तुम्हाला तर माहीत आहे फ्रेंड्स, कारण फोर्समध्ये हिंदी लोकं असतात, तर मग आपल्याला समोरची व्यक्ती दिसली की आपल्याला हिंदीच बोलावं लागतं. पण इथे असं नव्हतं की इथे समोरची व्यक्ती दिसली तर मराठीच बोला, म्हणजे एकदम छान वाटत होतं की सगळेच्या सगळे मराठी होते आणि सगळे आपुलकीची माणसं होती. तर इथे ना खूप साऱ्या गर्जना चालू होत्या आणि ढोल नगाडे पण वाजत होते आणि शिवगर्जना चालू आहे वरून आणि आपले जे सोल्जर्स आहेत ते सॅल्यूट करत आहेत. मग नंतरून आपण आलेलो आहेत भवनच्या मध्ये. भवनच्या मध्ये एक मोठा हॉल होता आणि तिथे आहे पुढे बघा, तिथे आपल्या एक मेटलची शिवाजी महाराजांची प्रतिमा आहे आणि खाली आहे ना फ्रेंड्स, ती आहे सिगडी, त्याच्यामुळे ना खूप सारे एकसोबत जाऊ शकत नव्हते. मग आपले महाराष्ट्रीयन लोक ग्रुप थोड्या थोड्या ग्रुपने वरती जात होते, पूजन करत होते आणि फोटो वगैरे काढून घेऊन येत होते. हे आपले राजमाता आहेत आणि आजूबाजूला देखील ना सुंदर अशा फुलांचं डेकोरेशन केलं आहे. मागे जी पेंटिंग बघताय ना, ती 3D painting होती. लोक फोटो वगैरे सगळे काढत होते आणि नंतरून मग एका हॉलमध्ये लेक्चर सुरू झालं. हे लेक्चर शिवाजी महाराजांबद्दल होतं. जे त्यांचे वंशज होते ते शिवाजी महाराजांबद्दल दोन शब्द बोलत होते. मग सगळेजण बसलो होतो, नंतर ऐकलं आणि इकडे साईडलाच रेस्टॉरंट पण होतं आणि बाजूला आपल्या महाराष्ट्रीयन कल्चरचे कपडे देखील होते. इकडे सारे ढोल वगैरे हॉलच्या साईडलाच ठेवलेले होते, बघू शकता तुम्ही. मग झाली होती स्टार्टिंग आपल्या शिवाजी जन्मोत्सवाची. लोकांनी खूप सारे गाणे म्हटले, शिवगर्जना केली आणि मस्त एक एक लाईनीप्रमाणे सगळ्यांना पूजा करायचा पण मौका भेटला. नंतरून आम्हाला भूक खूप लागून गेली होती, कारण सकाळपासून आम्ही आलेलो होतो. तर इथे जेवण पण खूप छान प्रकारे बनवलेलं होतं, टेस्टी असं जेवण होतं. आम्ही मग स्वतःच्या हाताने आपलं जेवण प्लेटमध्ये घ्यायचं आणि आपलं फूड एन्जॉय करायचं इथे. तर कसा वाटला फ्रेंड्स हा व्लॉग कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. जय शिवाजी महाराज, जय महाराष्ट्र, जय हिंद.